वारकऱ्यांसाठी आता चालण्यासाठी रस्ता मुबलक मोठा आहे, काही अडचण नाही. मंदिरी बघा, या ठिकाणी बघा माऊली सेवा, माऊली सेवा श्री रामेश्वर एकलनाथ कलंत्री या येवला अन्नदान पिण्याचे पाणी वर्ष पंचवीसावे आळंदी ते पंढरपूर. आणि या ठिकाणी पोळी भाजीचं वाटप चालू आहे बघा माऊलींना, सर्व वारकऱ्यांना पोळी भाजीचं वाटप चालू आहे. वारकरी बघा. <laughs> जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, सावकाश, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली.
चला.
माऊली इकडून चाला, रस्त्याचे नियम पाळा.
वाहतुकीचे पाळा. जय हरी माऊली. कोणची दिंडी आपली?
हा, आपले दत्तवाडचं, दत्तवाड.
तालुका कोल्हापूर जिल्हा.
शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
वा वा वा. जय हरी माऊली, जय हरी जय हरी. असं
कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा.
तुमचं
आमचं आम्ही वारीमध्ये नाही, कुठल्या दिंडीमध्ये नाही. आपलं हे डॉक्युमेंटरी, मराठी डॉक्युमेंटरी येते की.
कुठल्या टाक कुठल्या टाकी जी येते ना मग
<laughs> जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी रामकृष्ण हरी.
राहिलो ना.
राहिला होय तुम्ही बघा.
<laughs>
नमस्कार, जय हरी माऊली. कोणची दिंडी आपली?
आपले हिंगोली परभणी.
हिंगोली, परभणी.
हो,
बघा किती आहे, कोणची दिंडी आहे
सत्तावीस नंबर पाच पुढं.
माऊलींच्या? पुढे आहे होय.
हां.
बघा मग आहे. वा वा वा. जय हरी माऊली. वाटत आहे ना? हा येतो ना, येतो येतो ना, येतो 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 ये काढतो काही. माऊलीने या ठिकाणी बघा पेरा धरलेला आहे. माऊली माऊली या. वा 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 वा. <laughs> कलंत्री येवला यांचं बघा या ठिकाणी पाण्याचा टँकर आहे. पंचवीस वर्ष झालं सेवा चालू आहे यांची. हा धान्याचा ट्रक आहे. वारकऱ्यांसाठी मोफत अन्नदान कलंत्री. हा जय हरी माऊली.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
किती वर्ष आपलं मोफत अन्नदान करायचं वर्ष किती आहे?
पंचवीस.
पंचवीस वर्ष झालं. कोणचं आपलं नाव काय आहे?
येवला येवला कलंत्री येवला आणि वाशिम जाऊ, वाशिम दोन दोन आहे, दोन मिळून आहे वाशिम.
कलंत्री यात्रा, कलंत्री येवला, बरोबर आहे. वास वाशिम आणि तुमचं कलंत्री.
कर अनसिंग.
हा हा. आता किती लोकांकरता जेवण आहे?
पाच हजार लोकांचा रोज, वीस दिवस
पाच हजार लोकांचं रोज, वीस दिवस वारीमध्ये प्रत्येक ठिकाणी कुठं म्हणजे अंदाज बघा पंढरपूरपर्यंत रोज पाच हजार.
प्रत्येक जण दोन टाइम ते बी रोज पाच हजार.
ओके.
सकाळी ना खिचडी असते सकाळी, दुपारी आपलं अ, आलू भाजी पोळी दोन.
खिचडी बरोबर आहे. बघा, जय हरी माऊली. भारी काम आहे अन्नदानाचं काम भारी.
चला घ्या माऊली, घ्या माऊली.
जय हरी माऊली, जय हरी.
दुपार चपाती.
वा वा वा, जय हरी रामकृष्ण हरी माऊली.
भात रामकृष्ण हरी.
भारी काम आहे, भारी.
चॅनल कुठला आहे माऊली?
आपलं डॉक्युमेंटरी मराठी.
डॉक्युमेंटरी मराठी.
हा माऊली या अन्नदान.
चला या माऊली.
जय हरी माऊली, जय हरी. आचार्य आहे का तुम्ही? हा, आज काय मेनू आहे?
हा आज पुरी भाजी आहे.
आज पोळी पोळी भाजी.
पोळी पोळी भाजी.
ओके,
सकाळी कढी खिचडी होती माऊली.
हा ओके, धन्यवाद माऊली. या ठिकाणी बघा वारकरी अन्नदानाचा फायदा घेत आहेत. पोळी भाजी, पोळी आणि भाजी. जय हरी माऊली. माऊली पोळी भाजी, पोळी भाजी. जय हरी माऊली. माऊली पोळी भाजी. मोफत सेवा श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. चहा बिस्किट ठेचा झुणका भाकर. या ठिकाणी सुद्धा मोफत अन्नदानाची चालू आहे. चला चला माऊली, आपणही मगाशी एका ठिकाणी केळी घेतली होती आणि एका ठिकाणी पुरी आणि भाजी आपण घेतली होती, त्यामुळे आता आपण आपलं पोट भरलेलं आहे काम. या ठिकाणी बघा श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मोफत सेवा, चहा बिस्किट ठेचा झुणका भाकरी व पाणी सर्व वारकरी भक्तांना. कुठलंही नाव वगैरे टाकलेलं नाही या ठिकाणी. आता चहा वाटप चालू आहे, दुपारी जेवण होईल. जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
कुठल्या गावचं आहे? पुण्यावरून विश्रांतवाडी.
विश्रांतवाडी.
काय नाव आपलं?
गोरे.
गोरे. म्हणजे तुमचा ग्रुप आहे? ग्रुप आहे संपूर्ण. हा, आता चहा वाटप चालू आहे.
चहा, दूध, बिस्किट, पाणी,
हा, दुपारी जेवणाची सोय वगैरे.
जेवणाची सोय, पिठलं भाकर, झुणका भाकर, बेसन, झुणका.
बा झुणका भाकर. आता फक्त लोणंदमध्ये इथं एवढेच फक्त आहे ना का पुढं बांधतं एवढ्या ठिकाणी आपलं.
एवढा एवढा
बरोबर आहे. जय हरी माऊली, जय हरी माऊली.
चला कचा कचा मोहर मोहर.
आपण पिले होते ना तेव्हा.
हा <laughs>
आज तेव्हा काय?
रस्ता रस्ता आता भरपूर मोठा आहे, तरी पण वारकऱ्यांची संख्या आणि पुढं विसाव्याच्या ठिकाणी जाऊन थांबतात, काही वारकरी मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन थांबतात, त्यामुळं गर्दी आहे. अंतर कापून, आपल्या दिवसाचं अंतर कापून पालखी मुक्कामाच्या ठिकाणी किंवा विसाव्याच्या ठिकाणी वारकरी जाऊन पोचतात. पावसाचं वातावरण झालेलं आहे. इथे बघा साईडला वारकरी साईडला थांबतात. काही काही पालखी इकडे पुढे येऊन पण थांबलेले आहेत मुक्कामाला. या ठिकाणी पण बघा पालखी तर आहे पलीकडे. कुठं जागा मिळेल त्या ठिकाणी माऊली पालखी दिंडीचा मुक्काम असतो. जय हरी माऊली. हा, कोणची दिंडी आपली? एकशे तीन. माऊलींच्या रथा पुढं पाठीमागा. हा, ते पण बघा अन्नदान चालू आहे. प्रसाद प्रसाद. जय <laughs> जय हरी माऊली,
हो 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 माहिती आहे, माहिती आहे.
जय हरी माऊली. या ठिकाणी बघा शिरा
घ्या माऊली, शिरा घ्या, घ्या.
आपलं ग्रामस्थ मंडळ आहे का?
नाही, कुरुंदवाडून आलोय, नरसोबाची वाडी.
नरसोबाची वाडीहून आलो आहे.
हा, कुरुंदवाड नरसोबाची वाडी आणि शिवशिरा घ्या.
बघा किती लोकांची सेवा होईल?
आता तरी चार पाच लोकांची सेवा होईल की, चार पाच लाख.
चार पाच हजार लाख.
हा, होय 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 पूर्ण वारी कवर होत्या, शंभर टक्के.
हा, म्हणजे मोठ्या प्रमाणात तुमचं काम आहे. म्हणजे बहुतेक वारी तुम्ही कव्हर करताय म्हणायचं. नव्याण्णव टक्के. हा, शंभर टक्के बरोबर आहे. धन्यवाद माऊली. घेतलाय घेतलाय. गावाचं नाव काय म्हणला? गावाचं नाव काय?
कुरुंदवाड नरसोबाची वाडी.
नरसोबाची वाडी. दत्ताचं आहे तिकडे ना?
हा, हो हो हो.
दत्ताचं ठाणं आहे ती. ओके, धन्यवाद माऊली.
घ्या माऊली, शिरा घ्या माऊली.
जेवण पाच लाख लोकांना बघा पुरेल एवढा. जय हरी माऊली. पाच लाख लोकांना पुरेल एवढा अन्नदान आहे बघा. म्हणजे बहुतेक आपली वारी कव्हर होण्याची शक्यता आहे.
आणि फास्ट सर्व्हिस आहे, वेळ लागत नाही. असं बघा, पंढरीच्या वाटेवर माऊली वारी माऊली भक्ताकरता अनेक अन्नदाते आपले योगदान देत असतात. आता मला हा शिरा खाण्याकरता थोडा वेळ थांबावं लागणार आहे. तर या ठिकाणी पण बघा, या ठिकाणी पण हॉटेल आहे आणि Shivar garden, <laughs> Magnesima chemicals and Harris chemicals, मोफत वैद्यकीय सेवा या ठिकाणी आहे. मोफत वैद्यकीय सेवा. इकडे पण एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे. वारकऱ्यांसाठी भरपूर सेवाभावी संस्था प्रत्येकाच्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करत असतात, कारण वारीचा अडीचशे किलोमीटरचा टप्पा आहे. सर्वच वारकरी सशक्त नसतात, वृद्ध वयस्कर, काही तरुणांना पण या ठिकाणी. Bhandup Mediclose community welfare society मोफत आरोग्य तपासणी शिबिर, चेकअप वगैरे आहे. पायांना मसाज वगैरे या ठिकाणी चालू आहे. अशा प्रकारे बघा, पंढरीच्या वाटेवर माऊली भक्ताकरता असंख्य सेवा करणारी सेवाभावी संस्था आहेत. उभा.